नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिकन खरडा बनवून दाखवते. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलं स्वच्छ धुवून. आता इकडे आपण एक टोप मांडला आहे, टोपामध्ये टाकायचं एक चमच तेल. तेल थोडंसं गरम झालं, याच्यात थोडंसं आपण कढीपत्ता टाकू. ॲक्च्युली मी चिकन खरडा आणि चिकन रस्सा दोन्ही बनवून दाखवते एकाच मसाल्यापासून. तर आपण एक कांदा घेतला आहे, चिकन पहिला आपण शिजवून घेऊया. कांदा थोडासा आपल्याला गुलाबी करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर कुकरमध्ये पण शिजून घेऊ शकता. आता मी इकडे चिकन लवकर शिजतं म्हणून मी टोपातच ठेवले. एक चमच टाकू हळद. कांदा छान गुलाबी रंगावर भाजलाय. एक मिनटं परतून घ्यायचं छानपैकी. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आता आपण आपलं चिकन टाकू याच्यामध्ये. एक चमच मीठ टाकायचे. एक टमाटे टाकले मी बारीक कट करून. नंतर आपण टमाट्याचा वापर नाही करणार आहोत म्हणून मी याच्यात टाकले. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि आज मी तुम्हाला ना झणझणीत मसाला असा पाट्यावर वाटून दाखवणार आहे. चिकन व्यवस्थित मिक्स झालं. आता याच्यावर एक ताट मांडूया. याच्यामध्ये पाणी ठेवायचं म्हणजे गरम होईल, तेच पाणी आपण चिकनमध्ये टाकायचं आहे. जास्त पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. आता आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण इकडे मसाला बनवून घेऊ. आता मी इकडे तवा मांडलाय, तव्यावर टाकूया आपण अर्धी वाटी खोबरं मी असं स्लाइसमध्ये कट करून घेतलं. तुम्ही हवं तर किसून पण घेऊ शकता. आता खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचे. खोबरेला बघा थोडासा असा लाल कलर आलाय. आता आपण मिरच्या टाकूया. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. थोडंसं तेल टाकूया, जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं फक्त. आणि सांभाळून करा इथे, मिरच्या ना तेल टाकल्यावर अंगावर उडतात. मिरच्या छान आपल्याला भाजून घ्यायच्या. आता भरपूर असा लसूण घेतलाय मी. आता हे सगळं आपण 2 ते 3 मिनिटं छान भाजून घेऊया व्यवस्थित. हे पहा व्यवस्थित असं भाजलं गेलं. आता आपण हे मसाला सगळं आपलं काढून घेऊया.
आता ह्या मसाला आपल्याला वाटायचा आहे पाट्यावर आज. तर इकडे पाटा मी स्वच्छ धुवून ठेवला आहे व्यवस्थित. आता सगळं मिश्रण आपण पाट्यावर टाकूया. थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने काय होतं, पटकन बारीक होतं. तर तुम्ही हवं तर हे मिक्सरमध्ये पण वाटून घ्या, पण म्हणलं आज पाट्यावर आपण खरडा बनवतोय, चिकन खरडा, त्यामुळं पाट्यावर वाटून दाखवते. आता आपण थोडंसं असं पहिलं खोबरं आपण थोडं ठेसून घेऊया, म्हणजे पटकन बारीक होईल. आता मस्त असं बारीक मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे पूर्ण. इकडे मी थोडीशी अद्रक आणि थोडीशी कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या. तर मसाला आपला वाटलाय आता आपण ना इकडे. आता खरडा चिकन आहे म्हणल्यावर याच्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आपल्याला. भरपूर मी ते घेतलाय पुदिना आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली. पुदिना हा थंड असतो, त्यामुळे पुदिना थोडा जास्तच वापरलाय. आता हे थोडंसं पाणी टाकून आपण बारीक करून घेऊया. व्यवस्थित असा मसाला आपला वाटून झालाय. थोडासा आबडधोबडच ठेवलाय मी, एकदम बारीक पेस्ट पण नाही केली याची. मसाला आता काढून घ्यायचा आपल्याला. हे बघा, एकदम छान असा मसाला आपला तयार झालाय. आता आपल्या चिकनमध्ये मी ते पाणी गरम होतं ते वरचं त्याच्यात टाकलं चिकन. आपण 10 ते 15 मिनटं छान शिजून घेतले बघा, व्यवस्थित चिकन शिजले. आता ठेवूया साईडला. इकडे आपण कढई मांडली. आता कढईत टाकायचं 2 चमच तेल. तेल थोडं गरम झालं की टाकूया आपण आपला मसाला बनवलेला. आता याच्यात मी आपलं तरीवाला चिकन पण बनवते, त्यासाठी अर्धा मसाला मी ठेवलाय थोडासा. मसाल्याला छान परतून घ्यायचा आपल्याला. 1 चमच टाकायची हळद, 1 चमच एवढा टाकायचा चिकन मसाला.
तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया. हे पहा, मसाल्याला छानपैकी असं तेल सुटले आपले. आता आपण शिजवलेलं चिकन टाकायचं आहे. पाणी मी इथे जास्त नाही टाकलं, पाण्याचं आपल्याला कालवण करायचं आहे ना, त्यामुळे फक्त चिकन टाकले. थोडंसं पाणी वापरणार आहोत आपण. तुम्हाला जेवढं खरडा बनायचं त्या हिशोबाने तेवढं चिकन टाका. आपण आता याच्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकूया, म्हणजे अजून छान चव लागते याची. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. एक चमच इथे मी मीठ टाकलेलं आहे. आता आपण याला झाकून 5 मिनिटासाठी ठेवूया. आता 5 मिनिटं आपण तिथं चिकन खरडा शिजते तोपर्यंत आपण तरीवाला चिकन बनवू. एक टोप मांडला गॅसवर, त्यात टाकलं 2 चमच तेल. तेल थोडं गरम झालं की टाकूया 2 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच हळद. आपण जो वाटण ठेवलं होतं थोडंसं ते वाटण टाकायचं याच्यामध्ये. छान परतून घ्यायचं वाटण आपल्याला. आता इथे 1 चम्मच टाकूया चिकन मसाला. 1-2 मिनटं छान परतूया. आता आपण याच्यात टाकू आपलं चिकन. आता जे पाणी होतं त्याच्या सकट टाकायचं आहे आपल्याला. जास्त पातळ पण नाही करायचं आहे, थोडंसं करणार आहे मी, त्यामुळं टोप पण मी छोटाच घेतला आहे. आता आपण थोडंसं याच्यात आपलं भांडं धुवून पाणी टाकूया, मीठ चवीप्रमाणे. आणि याला ना आपल्याला छान उकळी येऊन द्यायची. हे बघा, इकडे आपलं चिकन खरडा तयार झालाय. 5 ते 6 मिनटं मी छान स्लो गॅसवर शिजवून घेतले. बघा, मस्त चिकन व्यवस्थित गाळ झाले. आता गॅस आपण बंद करूया. थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून.
तयार झालं आहे बघा आपलं चिकन खरडा. आता आपलं तरीवालं चिकन बघूया आपण. 5 मिनटं मी स्लो गॅसवर झाकून ठेवलं होतं. बघा एकदम मस्त असं शिजले आणि स्मेल पण खूप छान येतोय. आपलं तरीवालं चिकन पण तयार झाले. तर चिकन रसाही म्हणू शकतो आपण. ते एकदम मस्त असं तयार झाले. आता याचा पण आपण गॅस बंद करूया. वरून टाकूया भरपूर अशी कोथिंबीर. तयार आहे आपलं तरीदार चिकन. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर.